की नाटक करताय? नाही, तुम्ही तर ऍक्टिंग छानच करता. विक्रम राजाध्यक्ष पण करतात की काय? मोनिकाने काही सांगितलं नाही का तुम्हाला?
Friends, welcome back to my channel Ishika Punekar. आज
cake.
आपण बनवणार आहे cake आणि तो पण होममेड आणि लवकरात लवकर होणारा, लवकरात लवकर आणि कमीत कमी दूध वापरून जास्तीत जास्त पाणी. आता मी तुम्हाला इंग्रेडियंट्स दाखवते, कारण एकाक्षी जरा सगळ्यांना परिचित असलेले आम्ही ह्या बिस्किटाचा, पार्ले जी बिस्किटाचा
जी जी रजी
चा cake बनवत आहे. थोडेसे ड्रायफ्रुट्स एवढेच
ड्राय फ्रूट
आणि डेअरी मिल्क
डेअरी मिल्क Eno no no.
आणि Eno. आता तुम्हाला आपण let's start it. आता ह्या बिस्किटाला होणार आहे सुरुवात. आता हे मिक्सरमधून आपण बारीक करून घेऊ. सगळं बारीक करून दाखवतो आम्ही तुम्हाला.
3.
मी आधीच म्हटलं होतं की थांब रे जरा, आधीच म्हणलं की हा cake आपल्याला पाण्यात करायचा आहे. तर मी इथे 2 बिस्किट पुडे घेतलेले आहे, 10-10वाले, म्हणजे 20वाले बिस्किट पुडे, आणि त्याच्यामध्ये त्याचं बारीक बॅटर केलेलं आहे. ह्याच्यामध्ये बारीक करताना आता तुम्ही पाहिलं तर साखर टाकली आहे आणि आता ह्याला बारीक पाण्याने हे करूया. टाक, एक अक्ष पाणी टाकायला आहे. हा थोडं थोडं टाकायचं आहे आणि मिक्स करायचं त्याला.
मी करू का? मी करतो ना प्लीज.
थांबा, अक्षदावर त्याचा बॅटरी बनवतो तर आपण बनवूया बटर पेपर. आता बटर पेपरही होममेड असणार आहे. एक पेपर घेतलेला आहे मी, तो या डब्याच्या आकाराचा कापलेला आहे आणि फक्त आपण त्याला तेल लावून घेणार आहोत.
एकाक्षी टाकलं
इथे बटर पेपर आहे. हे बघा, ह्या बटर पेपरवर मी तेल टाकलेलं आहे. पूर्णपणे याला तेल लावून घ्यायचं आहे आणि थोडंसं यावेळेस थोडं मागच्या वेळेस थोडं जास्त तेल झालं होतं माझ्याकडून, म्हणून इतका असा cake मी फर्स्ट टाईम माझ्या मम्मी पप्पाच्या ॲनिव्हर्सरीला केला होता. आता एका तोवर त्याचं बॅटर करतोय. हे बघा, फुल मार्केटसारखा बटर पेपर is ready. आता ह्याला बॅक साईडून थोडंसं तेल टाकून देऊ.
आणि हे बघू शकता तुम्ही बटर पेपर. आता ह्या डब्यामध्ये आपल्याला पहिले बटर पेपर ठेवून देऊ आणि ह्याच्यात थोडंसं तेल टाकू. थोडंसं टाकलेलं आहे आणि ते पूर्ण भांड्याला लावून घ्यायचं आहे, कारण cake चिटकणार नाही.
दीदी दीदी
वाटी काढ त्याच्या खाली पूर्णपणे. हे बघा, आणि वर पुन्हा हे जो बटर पेपर त्याच्यामध्ये लावून घ्यायचा आहे. आणि हे भांडं असणार आहे आपलं मोल्ड, केकचा मोल्ड. हे जेव्हा cake झाला ना, काढायला खूप मजा येते. हे बघा, असं रेडी झालेलं आहे. आता आपण वळूया आपल्या केककडे. अशी आपल्या बॅटरची कन्सिस्टन्सी हवी आहे. आणि आपण हे बॅटर अजून <laughs> करूस तर आपण कुकर आपल्याला ठेवूया. कुकरमध्ये हा cake करायचा आहे. हे बघा, थोडा वेळ हाय फ्लेमवर ठेवलेला आहे इथे कुकर. आणि कुकरमध्ये आपण टाकणार आहे एक उलटी प्लेट,
पडू लागलं.
एक उलटी ही पालती प्लेट ठेवलेली आहे आणि वर त्याचं झाकण नुसतं आलाट ठेवून द्यायचं आहे. आणि फ्लेम आता केलेली आहे बारीक. हे ड्रायफ्रूट्स बारीक होत आहे, ते कोण करतंय. आणि हे बघा, असं आपलं बॅटर पाहिजे आहे.
हे कोणी केलं सांग ना.
एका क्षण. आता आपण ह्याच्यात पुढची प्रोसिजर करणार आहे.
स्वतःच नाव
आणि इकडे आपला जो cake टीन आहे तो रेडी झालेला आहे. आणि ह्याला डेकोरेटसाठी ही डेअरी मिल्क आणलेली, पूर्ण पिघळली आहे क्रीम. हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालूया. ऑलर 3 बदाम आणि 3 काजू आहे याच्यामध्ये. हे बघा, आणि हे वर थोडीशी ड्रेसिंग करायला ठेवू आणि मिक्स करू. छान cake होणार आहे ह्याच्यामध्ये. जेव्हा मी बारीक करत होते, मी जेव्हा मिक्सरमधून हे काढत होते बिस्किटे, तेव्हा त्याच्यामध्ये साखर मिक्स केली होती. ह्याच्यामध्ये पूर्ण गायब झालेला आहे. आता टाकणार आहोत आपण ह्याच्यात. ही जी मेथड मी करते आता, जी जी मेथड करते ती खूप फास्ट होणं गरजेचं आहे, त्याशिवाय cake फुगत नाही. अरे उघड. आणि याच्यावर थोडंसं आपण दूध टाकणार आहोत. ही मेथड फास्ट करायची, त्याच्यामुळे टीन हे जो बाजूला ठेवायचं आहे हा इनो, त्यावर लगेच आणि एकाच साईडला फिरवत पूर्णपणे, पुन्हा दोन्हीकडून न फिरवता फक्त एकाच साईडने फिरवायचं आहे त्याला. आणि जास्त न फिरवता लगेच त्याला भांड्यामध्ये टाकायचं आहे. सर्व बॅटर ह्याच्यामध्ये टाकायचं आहे.
हे बघा, बॅटर सगळं टाकून देणार आहे. लवकर लवकर जेव्हा आपण ह्याच्यात बॅटर टाकू त्याला फक्त 2 ते 3 वेळा टॅप करायचं, कारण ह्याच्यामधले जे एअर टाईट बबल्स राहतात ते निघून जातात. आणि पुन्हा लगेच हे जे थोडेसे ठेवलेले ड्रायफ्रूट्स ते वरून टाकून द्यायचे आहे. दाखवू आता सगळ्यांना. हा आपला cake होणार आहे. आता आपण ह्याला ठेवूया. हे बघा, कुकरमध्ये cake ठेवलेला आहे आणि हा आता बेक होणार आहे. पण फ्लेम आता आपण थोडीशी मोठी करणार आहोत, थोडीशी मीडियम साईज थोडीशी. आणि वर आपला cake होणार आहे आणि ह्याला आल्हाद झाकून ठेवणार आहोत. आणि याला 5-5 मिनिटाला चेक करणार आहे. आपण केकला डेकोरेटसाठी काहीतरी त्याला करूया. त्यासाठी जी डेअरी मिल्क आणली होती तिचा एक छान छान लेअर टाकायचा आपल्याला. कटकटी ती आधीच पिघळली म्हणून मी तिला पिघळत नाही, नाही तर तिला गरम पाण्यावर बॉईल करू शकतो आपण.
आई रामा.
सगळं ती काढून घेऊ आपण. चॉकलेटची क्युरी होण्याआधी आपण बघूया. cake आता थोडा थोडा फुगत आहे बघा, साईड साईडनी. फ्लेम आपली नॉर्मल आहे. cake थोडा थोडा फुगत आहे. आपण थोडीशी फ्लेम वाढूया. जास्त पण वाढलं तर ती जळेल. थोडी थोडी कमी, हां नॉर्मल ठेवू, जास्त नाही. आणि पुन्हा त्याला झाकून ठेवूया. ह्यात फक्त थोडंसं दूध ॲड करायचं आणि बाकी मिक्स करायचं. मी सगळं पूर्ण मिक्स करते. फायनली ही चॉकलेट क्युरी रेडी आहे. फक्त याच्यामध्ये मी दूध मिक्स केलेलं आहे आणि जी डेअरी मिल्क होती ती आधीच पिघळलेली होती म्हणून मी तिला एक्स्ट्रा गरम केलं नाही आहे. आणि त्यात फक्त थोडंसं मिल्क ॲड केलं आहे. तुम्ही बघा, आणि तिला मिक्स केलं आहे. किती छान क्युरी रेडी झाली आहे. पूर्ण केकवर टाकल्याशिवाय तुम्हाला नाही समजणार. आपण थोडंसं केककडे बघू आता. cake हळूहळू फुगत आहे आणि बघू शकता.
बरंच त्याला आलेला, पण तो अजून पूर्ण रफ झालेला नाही आहे, स्पंजी झालेला नाही आहे अजून. अजून 5 मिनिट. आपल्या केकला आता कलरिंग आला आहे, कलर चेंज झाला आहे आपला केकचा, म्हणजे थोडा थोडा शिजला आहे. आणि हे बघा, तुम्ही कोपऱ्या कोपऱ्या बघू शकता, ह्याला कणे सुटलेले आहे, म्हणजे आपला cake झालेला आहे. आणि आपण फक्त एक चेक करूया, यामध्ये स्टिक टाकायची आहे आपल्याला. मला चटका बसला. बघा, स्टिक पूर्णपणे काही चिटकलेलं नाही, म्हणजे आपला cake डन. आता आपण या केकला बाहेर काढूया. हे बघा फ्रेंड्स, फायनली आपला cake रेडी झाला. आता आपण ह्याला थंड होऊ द्यायचं. आणि हे तुम्ही साईडला पूर्णपणे बघू शकता त्याला कसे कणे सुटलेले आहे. त्याला आता थोडं थंड होऊ देऊ आणि मला बाहेर हा cake आता मी ह्याच्यातून ह्या डब्यातून काढलेला आहे आपल्या टीममध्ये.
हे बघा.
आणि ते जे खाली आपण जे लावलं होतं, काय म्हणतात त्याला, बटर पेपर, ते काढलं. आणि हे बघा, ह्याला चिटकलं आहे. आणि हे बघा, cake म्हणजे प्लेट खोलगट आहे, पण त्यामुळे बघा केकची जाडी बघू शकता तुम्ही एवढा. आपण आता त्याचा बटर पेपर काढूया. आणि खूप असं स्पंजी झालेला आहे तो. हे बघा, जाळीदार cake, अगदी मार्केटसारखा cake रेडी आहे. हे बघा, पूर्ण मी दाबून दाखवते, न हाताला काही चिटकता एकदम जाळीदार cake झालेला आहे. आणि ज्याला गोड खाण्यात, हे बघा, मी आता cake काढते. हे बघा, माझ्या हातात अगदी इतका झाला, कारण मी 2च बिस्किट पुढे घेतले होते, पण तरी पण छान झाला cake, अगदी खाली न काही चिटकता. ज्याला गोड खायचं नाही आहे, ज्याला गोड जास्त आवडत नाही किंवा मग एखाद्या शुगर डायबिटीजचा जास्त, पण cake खायची इच्छा झाली आहे, अगदी मार्केटप्रमाणे cake खायची इच्छा झाली असेल तर ही रेसिपी तुम्ही घेऊ शकता. आणि Ishika सोबतची जी रेसिपी आहे ती तर भारीच ना. तर लेट्स आपण आता ह्याला आपण असंही खाऊ शकतो, पण आता थोडंसं मला डेकोरेट करायचं आहे, तर त्यासाठी मी जे बनवलं होतं, हे बघा, जे डेअरी मिल्कचं बनवलं होतं ते आपण आता ह्याच्यावर टाकणार आहे. आता मी फक्त एक 20 वाली जी मोठी डेअरी मिल्क होती त्याचं माझं एवढंच झालं आहे, पण आता जाऊ द्या. आता हे बघा, ह्याच्यावर मी छानपैकी डेकोरेट करणार आहे. आणि हे बघा, ही जी थोडीशी काजूची, फक्त काजूची पावडर होती ती बारीक करून ठेवली, ते फक्त वरती डेकोरेशन होती. आणि आता फक्त ह्याला फक्त डेकोरेटसाठी मी त्याच्यावर टाकते आहे, पूर्ण हे करायचं आहे.
आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की कुक विथ Ishika हा cake जो आहे तो सिम्पल सिम्प्लिसिटीचा cake जो होता तो तुम्हाला कसा वाटला, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता हा cake पूर्ण रेडी झालेला आहे, पण अजून काहीतरी मिसिंग आहे. पूर्ण प्लेन नको, पण ह्याच्यावर मी पूर्णपणे आता चॉकलेट टाकले आणि थोडीशी काजूची जी पावडर होती ती आता आपण ह्याच्यावर सर्व करूया आणि काहीतरी वेगळा लुक ह्याला आपण देऊया. मग आपला cake होतोय रेडी. फ्रेंड्स, आपला झाला आहे रेडी cake, एकदम सिम्पल पद्धतीने आणि एकदम होममेड cake. बर्थडे असू दे, ॲनिव्हर्सरी असू दे, पण हा cake तुम्ही एकदा तरी करून बघा आणि मला कमेंटमध्ये सांगा की हा cake कसा झाला आणि चांगला वाटला का, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आता नवीन ब्लॉग येणार आहे होली स्पेशल. ओके, तोवरपर्यंत गुड बाय, सबस्क्राईब करा.
की नाटक करताय? नाही, तुम्ही तर ऍक्टिंग छानच करता.